अगदीच बालिश आरोप आहे. तर उद्धवजी सगळ्यात चांगल्या सीटमध्ये बसले होते, कारण का त्या स्क्रीनपासून अंतर ठेवून बरोबर मधली सीट उद्धवजींची होती.
डिनरला गेले होते, तिथे एक भारतीय जनता पक्षाने आणि शिवसेनेने देखील आरोप केला आहे की उद्धव ठाकरेंचा अपमान झाला, त्यांना शेवटच्या रांगेमध्ये बसवलं होतं.
शी हास्यास्पद आहे, अगदीच बालिश आरोप आहे. इन्फॉर्मल गेट टुगेदर होता, कोणी कुठेही बसलं होतं. मग असं म्हणू का अखिलेश यादव दुसऱ्यात बसले होते आणि प्रोफेसर साहेब पहिल्या रोमध्ये असले, आदरणीय पवार साहेब तिसऱ्या का चौथ्या रोमध्ये, असं काही बसण्याची सिस्टम नव्हती. तो काही प्रोटोकॉलचा कार्यक्रम नव्हता. आम्हाला सहकुटुंब आम्हाला एकत्र जेवण्यासाठी बोलवलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात एक प्रेझेंटेशन होतं, ज्याला जिथे वाटलं तिथे तो बसला. तो काय सरकारी कार्यक्रम नव्हता, तो घरगुती कार्यक्रम होता. आता घरगुती कार्यक्रम तुम्ही जेव्हा घरात बसता तेव्हा एकामेकाला विचारून बसता की ही तुझी जागा, ही तुझी जागा, असं नसतं. ती एक कार्यक्रम होता. आणि मला विचाराल तर उद्धवजी सगळ्यात चांगल्या सीटमध्ये बसले होते, कारण का त्या स्क्रीनपासून अंतर ठेवून बरोबर मधली सीट उद्धवजींची होती. त्याच्यामुळे उद्धवजी सगळ्यात चांगल्याच जागेवर बसले होते, कारण का त्यांना व्यवस्थित तो स्क्रीन दिसत होता. अगदी फर्स्ट रोवाल्यांना तो स्क्रीन असा अगदी जवळ. आता तुम्ही बसताना सिनेमा बघायला जाता ना, मग तुम्ही स्टॉल्समध्ये बसता का बॅल्कनीत बसता? तिकीट कुठलं महाग असतं, पुढचं का मागचं? सिनेमा जेव्हा स्क्रीन असतो तेव्हा कुठलं तिकीट घेता? हाऊसफुल असेल तरच फर्स्ट रो, नाही तर मागूनच स्क्रीन बघता ना. त्याच्यामुळे मला विचाराल तर कदाचित ज्यांनी आरोप केला आहे त्यांनी कधी थिएटर सिनेमा पाहिला नसेल बिचारायला, त्याला माहिती नसेल की जेव्हा आपण स्क्रीन बघतो तेव्हा तेवढंच अंतर ठेवणंच योग्य असतं आणि प्रोटोकॉलप्रमाणे नव्हतं. आणि जो जो सिनेमा बघतो त्यातली सगळ्यात मागातली लाईन मिनी ते थिएटर असतं ना, हे मिनी थिएटरसारखं होतं, ती लास्ट लाईनच सगळ्यात महत्त्वाची असते.
ताई, काल rahul गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगावर त्या आरोप केलेले होते आणि तेच मुद्दे कालच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी पुन्हा मांडल्याचं बघायला मिळतं.
हो, अर्थातच, कारण का जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवार साहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचं आहे. तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती. सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं, त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत, असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय.